केवळ अकोलेच्या मताधिक्याने तारले, वाकचौरे माजीचे आजी खासदार झाले: नेते एका बाजूला अन् जनता एकीकडे. अकोले Yuva Dhyeya. 2019ला विधानसभेच्या निवडणुकीत जसे गावोगावी मतांचे आकडे होते, तसे आकडे 2024च्या लोकसभेला अकोले विधानसभा मतदारसंघात दिसले. नेते एका बाजूला अन् सामान्य जनता दुसरीकडे, हे चित्र दुसऱ्यांदा अनुभवास आले. जनतेने निवडणूक हातात घेऊन महाविकास आघाडीच्या भाऊसाहेब वाकचौरे यांना अकोलेतून 54,379चे मताधिक्य दिले अन् त्यांना पुन्हा खासदार केले. अकोले विधानसभा मतदारसंघातील 307 पैकी फक्त 18 गावातील 20 मतदान केंद्रावर महायुतीच्या सदाशिव लोखंडे यांना भाऊसाहेब वाकचौरे यांच्यापेक्षा केवळ 5 ते 170 मते जास्त आहेत. तर उर्वरित गावात वाकचौरे यांना मताधिक्य लोखंडेंपेक्षा 60 ते 70 टक्क्यांपेक्षा अधिक आहे. आजी माजी आमदार, माजी मंत्री, अगस्तीचे चेअरमन, अर्थ बांधकाम समितीचे माजी सभापती, तालुक्यातील पाचपैकी चार जिल्हा परिषद सदस्य, महायुतीतील घटक पक्षातील भाजप, शिंदेसेना, अजित पवार राष्ट्रवादी आणि बीआरएसचे नेते एका व्यासपीठावर असतानादेखील केवळ प्रचारातील बेकीमुळे लोखंडे विजयापासून दूर राहिले. यांनी काम केले नाही आणि त्यांनी काम केले नाही, या जरतरेच्या गोष्टी झाल्या. कारण सामान्य जनतेचे निवडणूक हातात घेतल्याचे चित्र गावोगावी होते. युतीच्या दिग्गज नेत्यांच्या गावातच युतीचे बूथ दिसले नाहीत. 2019ला देखील लोखंडे यांना तालुक्याने भाऊसाहेब कांबळेंपेक्षा 30,000 मते कमी दिली होती. भाजपचे विचार तालुक्यात रुजत नाहीत हे 2014च्या मोदी लाटेसह लोकसभेत तिसऱ्यांदा आणि विधानसभेत एकदा सिद्ध झाले असले तरी जिल्हा परिषद निवडणुकांत गतवेळी सहापैकी तीन सदस्य भाजपचे निवडून आल्याची किमया घडली आहे. भाऊसाहेब वाकचौरे व वंचितच्या उत्कर्षा रुपवते यांचे मूळ गाव अकोले या शहरातील 13पैकी फक्त एका मतदान केंद्र क्रमांक 125 मतदान केंद्रावर लोखंडे यांना वाकचौरेंपेक्षा 82 मते जास्त आहेत. वाकचौरे 199 तर लोखंडे 281. शहरातून वाकचौरे यांना 4905 तर लोखंडे यांना 2909 मते मिळाली असून रुपवते यांना अवघी 398 मते घेता आली. मतदारसंघामध्ये पहिले गाव पाचपट्टावाडी येथे वाकचौरे यांना 474 तर लोखंडे यांना 51 व रुपवते यांना 11 मते मिळाली. आजी माजी आमदार यांचे गाव असलेल्या राजूर गावातील सातपैकी दोन मतदान केंद्रावर लोखंडे यांना अगदी थोडी अधिक मते आहेत. केंद्र 154 वाकचौरे 195 तर लोखंडे 256 व केंद्र 156 वर वाकचौरे 181 तर लोखंडे 298. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे परबत नाईकवाडी यांच्या गावात दोन्ही बूथवर लोखंडे पुढे आहेत.
कोतुळ गावातील 196 क्रमांकाच्या बूथवर लोखंडे यांना 56 मते अधिक आहेत. पठार भागावरील संगमनेर तालुक्यातील खंडेरायवाडी व जवळे बाळेश्वर या दोन ठिकाणी वाकचौरे पिछाडीवर राहिले आहेत. शेतकऱ्यांची नाराजी तसेच सेनेच्या गद्दारीचा फटका बसला वाकचौरेंना. यांना सहानुभूतीच्या लाटेचा फायदा झाला. प्रचारात गावोगावी पोहोचले नाहीत. पण महाविकास आघाडीतील घटक पक्ष व तालुक्यातील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, सेवादल, पुरोगामी समविचारी यांच्या एकीच्या प्रचारामुळे वाकचौरे यांचे मशाल चिन्ह वाडीवस्तीवर पोहोचले अन् 50 हजारांची लीड देऊन गेले.